नहीं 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 नहीं, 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 नहीं. मेरे ऊपर ही रहती है मैडम, मेरे ऊपर बैठी रहती है.
अपनी बहन को नहीं देता.
ए वो, वो तेरी बहन है सोना, दे दे उसको.
हट.
मैं उसकी बहन हूँ मम्मी.
और वो क्या बोल रहा है, बहन नहीं है?
नहीं, मैं जादू किया ना, इसलिए हो गया.
जादू. नमस्कार, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर सर्व सुखी आनंदी राहू हीच मी देवाला प्रार्थना करते. तर पाऊस दिल्लीमध्ये आज खूप झालेला आहे. इतका पाऊस होतोय सकाळपासून, पहाटेपासून, रात्रीपासून हवा पाणी खूप हवा चालू आहे. तर तुम्हाला हे सांगते मी, आता इतका अंधार आहे बाहेर इतकं. आणि आज सरस्वती मातेचा आज पूजा आहे इथं आमच्या जिथं गणेश बाप्पा बसतेत ना, तुम्हाला दाखवलेच आहे मी व्हिडिओ, तिथं का नाही बसवलेलं आहे. मग तिथं काय झाले, पाऊस एवढं झाले, पाणी रोडवर पण नाही, गायू नाही हटकली जायचं. तर पिलू गेली शाळेत आणि सोनू आहे आणि तिला पण चाल म्हटलं की येणं झालं आहे. पण गायूनं का नाही कालचा व्हिडिओ बघून सर्वांनी खूप हे वाटले ना, तो तुम्हाला थोडंसं त्या व्हिडिओमध्ये गायूचं शब्द ऐकवलं तर एवढं वाटतं मी किती रडली असेल. गायू अशी म्हणती ती पुढे व्हिडिओत बघा. आणि इतकं म्हणजे आतून हे होतं ना, तडफड असं वाटतं ना, ती दिसतीच कसं, तिची हटी एकच लय म्हणजे लय क्वेश्चन करते. असं जशी मोठी होत चालली आहे ना, आतून इतकं धडधड होतंय ना खूप खूप. आणि अशी प्रश्न करते ना, मोठ्या माणसाला पण येत नाही, आपल्याला पण कळत नाही ना आपल्याला म्हणजे बोलायचं कसं, तेवढं तिला बुद्धी आहे. जसं की बुजुर्ग माणसं आपल्यात असते वयस्कर, त्याच्यापेक्षा जास्त बुद्धी एवढी म्हणजे भग देवाने त्याला इतकं दिलंय ना, मला असं वाटतंय तिला एवढी बुद्धी आहे ना, एवढी मला वाटत नाही की मोठ्या माणसात पण एवढी असेल, माझ्यात सुद्धा नसेल एवढी म्हणजे बुद्धी आहे. एवढं प्रश्न करते, असं एवढी क्लि क्लिअरली करते ना, तुम्ही त्याला चोचऱ्या भाषात बोलताना ऐकता म्हणजे तुम्हाला तुम्ही कुठं म्हणजे एका व्हिडिओमध्ये बघता, पण मी का नाही त्याला पूर्ण दिवसभर आम्ही ऐकतो ना, त्यामुळं आम्हाला सगळे त्याचे एक एक वर्ड समज चांगल्या क्लिअरमध्ये समजतं. तर एक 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 वर्ड ना अशी विचारती ना, तर असं वाटतं जमीन खाली उकरत म्हणजे असं टोकरतच बसताला असे शब्द करती, खूप भयानक करती, एवढं रडवती, रडवली ना भयानक. मी आईला बोलले, बाबाला बोलले, संतोषला बोलून काल रडले, बाबांना परवा लय म्हणजे सगळ्यांना सांगितलं. तर राजश्रीचं नाव असं काय सांगू, तर सर्वांनी काल व्हिडिओ बघितला, तो व्हिडिओ मी टाकला आणि त्या सर्वांचं असं म्हणजे बघा तुम्हाला किती दुःख होतं आहे की त्याचं बघून मला डोळ्यात पाणी आलं, आतून लय हे होतं. पत्रांना सगळ्या भा बहिणीने मला सांगितलं, मावशांनी सांगितलं, जयू तू खूप चांगले सांभाळते, मी हाय तशीच राहणार मावशी कायम शेवटपर्यंत, मी जशी आहे तशीच आहे पहिल्यापासून. आता काय ह्या हरामखोरांनी माझं उद्ध्वस्त केलं, त्यामुळं माझे सासरचे म्हणायला ह्यांना लाज वाटती. त्यामुळं ना ह्यांच्याबद्दल विषय काढायचा म्हटलं का ना, नीच माणसं आहेत. तर मला देव देणारा तुमचा आशीर्वाद आहे, सर्वांचा आशीर्वाद तुमचा आहे. आणि हे माझं घेतलं आहे ना, मी सो घेऊन राहणार आहे, सोडणार नाही. हे म्हणते लय वाईट वाटतं, लय वाईट वाटतं. तर चला आज बघा तिनं माझी सेवा किती केली. दादू त्याला बहीण म्हणत नाही वाटतं, म्हणणार नाही वाटतं, काय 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 इतकी म्हणते ना, भयानक वर्ड क्लिअर वाटतं इतकं. आणि तुम्ही लहान असताना पाहिली, आता मोठे असताना बघताय, तर सर्व म्हणतात कमेंटमध्ये की किती मोठी झाली गायू. आणि कोण म्हणतं की ताई सोपं नाही लहान बाळ सांभाळणं, खरंच सोपं नाही. त्याच्या मागं मी आण पाणी सोडून आम्ही दोघं, मी तर आहे पण माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिली, माहीत आहे ना, खूप साथ दिली, इतकी साथ दिली ना. आपण का नाही लग्न झाल्यानंतर मुलीचं कर्तव्य आपण आईबापांकडं बघतो माहेरी, पण कसं आहे मेन महत्त्वाचं, मिस्टर आपले चांगले असले तर आपण साथ देऊ शकतो, आपल्याला त्यांनी साथ दिल्यावर आपण असं प्रयत्न करू शकतो. पण माझे मिस्टर असे आहेत ना, त्यांनी कधीच मला म्हणजे असं केलं तसं केलं, ते दुसऱ्याचं बाळ असं काही नाही. ती म्हणते माझंच आहे पहिलं, म्हणते ती माझं आहे आणि ती दोन तुझ्या आहेत, ते ऐकत नाहीत, ती तुझ्या आहेत. अशी आमची दोघांची भांडणं असते. ती बारकं का नाही पप्पांच्या गोदी जाऊन मांडीवर बसलं हालतच नाही. तर चला व्हिडिओ बघा. आणि पाऊस खूप आहे, कामं घरातली करून घेते आणि पुढं बोलूया आपण. क्या है क्या है
देखो कितने हाइट किया है ये.
हाइट क्या है बघा, काय
अरे नहीं बाल मम्मी के नहीं, दीदी के है.
नाही रखना था बा. अरे छोटासा के केचर लिया. तर आज मी पंजाबी आपला पटियाला लई दिवसातनं घातलाय.
जाना है, नहीं जाना है?
एक मिनिट हा.
जाना है, नहीं जाना है?
अरे
जाना है ना, थोडासा बाल तो सूख जाए, फॅन लगा दे. तर आता मी थोडंसं ना रेडी होते. माझ्या खिशाचं पण बघा.
तो मैं जाऊँ आगे?
बघा सोनू कुठं चाललाय मला सोडून आज सरस्वती पूजा.
हाँ, जाऊँ?
तर थोडं केस वगैरे धुतले, बात कर लेना.
मैं जाऊँ क्या फिर? क्या?
देखो मैंने हेयरबैंड पहना है.
हाँ, जाऊँ क्या मैं?
किसी को बोल रही हूँ. तेरे बाल में कुछ कम लग रही है?
हाँ, आप
देखो मैंने मम्मी आप चुप
बहुत कम है.
जाओ, मैं जाता हूँ।
रहो। देखो मैंने हेयरबैंड पहना है.
टीचर हाँ बताओ.
अभी आप क्या कर रहे हो? मैं मम्मी को अब भी मम्मा क्लेचर ले रही है, दादू अकेला ही मंदिर में जा रहा है और दीदी स्कूल में गई है और मैं घर पे हूँ. अभी मैंने दूसरी पैंट पहन ली है. मंदिर रहना चाहिए.
क्या है?
मंदिर मंदिर
मंदिर हाँ, बात करो, मैं इसको गिरेगी ना. हाँ मंदिर आहे वाटतं. हट जाओ ना थोडासा. तर मी
मम्मा भी क्लेचर लगा रही है.
हो का, थांबा थोडं. की आता चार पाच महिने झाले आयब्रो नाही केला मी, म्हणून माझे बात करू करू करू.
मम्मा मम्मी टिकली छो टिकली निकाल दो.
हाँ निकाल दो. नहीं वो पापा जी होते हैं, अपने पापा होते हैं.
हाँ अब आज बिंदी लगा दो, बिंदी
बिंदी है नहीं अपने पास. नहीं
है ना आपके बिल्कुल पन्नी है.
तर बात कर बात कर. तर मी घातलाय माझा टॉप.
अभी मम्मा ने लिपस्टिक पहना है, अभी लिपस्टिक लगा.
तर माझा हा दुपट्टा माझ्या राजश्रीला लय आवडायचा. राजश्रीच्या फोटोमध्ये आहे बघा.
लय अच्छी लग रही हूँ मैं?
सेम ही सेम है. हाँ, अच्छी लग रहे हो, अच्छी.
दिखा दूँ उनको? लय दिवस झालं, खूप पातळ होती त्यात मी. हाँ, आंटी को कॉल करती हूँ. हाँ. हाँ.
मत, ये सेम सेम है.
अच्छा, सेम सेम आहे. तर बघा, ही पटियाला आहे माझा, पंजाबी पटियाला आणि खूप अजून लूज झालाय. पट पकडलाय तरी पण मी, तरी लूज झालाय. चला, आता आपण माता राणीची पूजा. बघितलं का माझं शेवा? अ, तुम्हारे लिए चप्पल निकालो बेटा. चप्पल बघू आता, ठेवते इथं थोडी लो- चावी वगैरे.
फिर नहीं हो रहा.
हा.
फिर नहीं हो रहा.
हा.
फिर नहीं हो रहा, जो दूसरा चप्पल निकाल दूं.
नहीं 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 वही ना, फिट नहीं हो रहा.
हाँ.
हा, इतकी मोठी झाली का? वो पिंक वाले गाणी का गई? आता मी बंद केलं हिटर वगैरे, सगळं कामं झाली. चला, लावलंय. आत पुढे जाऊन मी केसवर टाकणार आहे. चला आता, हा?
फिर आप यही ले लो.
नाही, रहने दे, रहने दे, रहने दे. अरे, बारिश हो रही है, रहने दे. रख, रख, रख. बघितलं का माझी किती शेवा? रहने दे, रहने दे, रहने दे, रहने दो. हां, चलो. पाऊस खूप झालेला आहे. हो का, पाऊस बघू शकता. आणि आम्ही चाललोय मंदिरात, मॅडम आणि मी. मॅडम, हाय कर दो. हाय. ये हमारी फ्रेंड है, मॅडम है आणि आमच्यापाशी राहते माझ्या ब्लॉकमध्येच. मेरे ऊपर ही रहती है मॅडम, मेरे ऊपर बैठी रहती है. तर पाऊस खूप झालेला आहे. हो का? आज कितने दिन नहीं होता है, आज ही हो गया. थोडंसं पावसाचं म्हणजे गरमी वाटत होती, त्यातच आता एवढं रोडवर पाऊस कसला थांबलाय. हां हाँ, अभी अभी हमने सीख लिया भाई. <laughs> तर हे बघू शकता पावसाने किती आहे. आणि मंदिर तरी एक वाजता चाललेलं आहे. सोनी, जा जल्दी, तू भी खा ले. सोनू वाटतोय. सोनी, जा बेटा. पाहू शकता. कहाँ से जाए मॅडम? कहाँ से जाए बताओ. हे बघा, इथं चाललंय. कहाँ से चले बताओ, कहाँ से चले? प्लेट उधर ही रहेगी ना लाली? प्लेट उधर ही रहेगी, मंदिर में तो नहीं घुस पाऊंगी मैं. हाँ ना, इधर ही आ जाओ. अच्छा, चलो. नहीं जाना है ना मुझे सुनी.
अच्छा अच्छा.
नहीं, देखो, गंदा उड़ा दिया लड़की ने मेरे. बैठे देखा, सब कैसे बैठ गए. अब पप्पा को डर लगता है. देखा तूने? आ जाओ. देखो, गाय जूती क्यों नहीं खा रही तू?
मेरा हो रहा नहीं है.
खायला लागले सर्वजण. माझं पण झालेलं आहे प्लेट. बताव. अ, लागलं रे सूर्या, लग गया रे. अरे, कोपऱ्याला लागलं. हे बघा, आमचं तोंड कसं केलंय गायीनं माझं पुसून पुसून पूर्ण. हे I, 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 कोणी के काय देखो किशा बघा. पप्पाचा अलमारी मारते. इधर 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 मम्मी. हाँ.
मम्मी, ये कोई
तू हाँ.
मम्मी, मुझे दारू कर टेबल चाहिए.
हाँ. स्टडी टेबल चाहिए.
हाँ, तेरी चाहिए.
यो का सोनू स्टडी टेबल घेऊन झोपलाय. हो का, हो का, हो का? मी कशाला आरशात पाहू ग.
मैं स्क्रीनशॉट लेके भेज रही हूँ.
भेज देना.
मैं पहले बात को बता रही हूँ, सुन रहा नहीं है.
सुन रहा नहीं है?
हाँ.
क्यों नहीं सुन रहा वो?
उसको ये जब भी अब, अब जब भी वो आता है ना खेल कर, तब भी अपनी बहन को नहीं देता.
हाँ. ए वो, वो तेरी बहन है सोना, दे दे उसको.
ए, हट.
हाँ.
मैं इसकी बहन हूँ मम्मी.
किसकी बहन है बेटा?
इसकी इसकी.
दादा दीदी की बोलते हैं. और वो क्या बोल रहा है, बहन नहीं है?
नहीं.
हाँ.
ए भाग बोला.
ये नहीं बोलते, गायू बोलते, बोलने के लिए बोलना उसको.
गाय गायू गाय नहीं बोल सकता क्या?
हट.
तुम्हें क्या बोलता है वो?
हट्टे बोला.
मम्मा गिर गया ये, पता नहीं कैसे.
नहीं नहीं. सोनूचं काय चाललंय माहिती आहे का? तिचं स्टडी टेबल घेऊन तोडलंय गायूने. तर नाही बरोबर किती वाढले, खूप वाढवायला लागली. तर हा हे काय म्हणतोय सोनू बघा, सोनूचं एक नवरी नटली म्हणताय माझा आयब्रो कर, कसलं म्हणायचं.
मेरा भी बना दो.
केस सुकले, आता जाऊन आले, प्रसाद घेऊन आले आणि आल्यानंतर मग बसले.
हाँ, कर दो कर दो.
आणि हे का लिपस्टिक माझी अशी करते, लिपस्टिक पिलू गाय अशी होटाला अशी करते. तर काल का नाही लई एवढं प्रश्न करते आपली विद्याताई म्हणतात ताई राजश्रीचं सारखं नाव काढू नको, पण सोनू पिलू तिच्या पुढं लई काढते. मग ती म्हणते सोनू पिलू एक मिनिट माझ्या लाईट, सोनू पिलू मावशी अशी, मावशी ही करायची, मला मम्मी म्हणायची, पिलू काय काय म्हणते ना, मग ती तसं पकडून माझ्याकडे येते. मग माझ्याबद्दल ती विचारती कशी दिसती ती सांग.
देखो मम्मा मेरा पपट, मैं जादू किया ना इसलिए हो गया.
आली बघा, बघितली. जा, जादू किया तो कल जादू, आपको पता नहीं जादू.
कल अभी क्या था, दीदी का भी रह गया, उसने भी जादू किया, मैंने भी.
देख उसने भी जादू किया, इसने भी जादू किया, जादू जादू हो गया था. जाओ जाओ आता जाओ. तर तिचं काय म्हणणं असतं माहिती आहे का, ती दिसती कसं ती मला दाखव. मग काय मी प्रश्न करू, एवढं रडू येतं का नाही. आणि राजश्रीचा आपण फोटो असं उघडलं ना, माझा थर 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 अंग कापतं. आणि राजश्री ती स्माईल करताना ती मला कशी हाक मारायची, दहा मिनटं लेट झाली मी फोन कराय तर कशी वरडायची, तुला एवढी कामं आहेत का, लय म्हणजे लय काय काय बोलायची. मग ती एक विचित्र वाटतं मला, भयानक आतून असं घबराट अजीब अजीबसं होतं. पण असं नाही काढलं असं होतच नाही. बघा आता काढते तरी पण आत असं सास फुलल्यासारखं होतं. मग ती प्रश्न करते, मी आ पुढचं विचार करते, आता जेवढं विचारते ती पुढं काय मी तिला उत्तर कशी देऊ, पण लय भीती वाटते. म्हणून सोनू पिल्लूला म्हणते जास्त ना तिच्यासमोर काय काढू नका, लय म्हणजे लय. तर चला मी आलेली आहे, अभ्यास घेते गायूचा. ठीक आहे, चला बाय, टेक केअर.